दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने जिल्हा परिषद शाळा गोळेगाव, जुन्नर-पुणे यांच्या अमूल्य आमंत्रणाच्या माध्यमाने विशेष सायबर तज्ज्ञाच्या उपस्थितीने सायबर गुन्हे निर्मूलन शिबिर सन्माननीय ठाणे शहर पोलीस आयुक्त श्री. आशुतोषजी डुंबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली श्री. गणेश संपत तांबे यांनी आयोजित करत ग्रामीण भागात जनजागृती मोहीम पार पाडण्यात आली. भूमिकन्या सौ निशा फुलसुंदर यांच्या समाजकार्याचा विशेष सन्मान करण्यात आला आणि विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि खाऊ वाटप करण्यात आले. आज आपल्या भारत देशाला सायबर गुन्हेगारीने वेढले आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सन्माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोषजी डुंबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरी भागात शिबिर घेत असलो तरी मुख्यतः ग्रामीण भागात अशा सायबर गुन्हेगारी विरुद्ध ज्ञान मिळवून कायदेशीर मदत कशी मिळू शकेल यासाठी सदैव प्रयत्नशील राहू आणि ह्या शिबिरद्वारे देशाला प्रजासत्ताक दिनानिमित्त नमन करीत आहोत, असे श्री गणेश संपत तांबे यांनी सांगितले. त्यावेळी प्रमुख अतिथी श्री गणेश संपत तांबे, शिवसेना उपविभाग प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते, सो निशा फुलसुंदर, सामाजिक कार्यकर्त्या, श्री प्रणय कदम, सायबर तज्ज्ञ, श्री किरण अवचर, पोलीस निरीक्षक, श्री मोहन नाडेकर, मुख्याध्यापक, श्री राजेश बिडवई, अध्यक्ष, गिरजा ग्रामीण पतसंस्था, सो पल्लवी वाणी, अध्यक्षा, व्यवस्थापक समिती, सो कविता बिडवई, पोलीस पाटील, श्री भारत शेट्टे, उपाध्यक्ष, गिरजा ग्रामीण पतसंस्था, श्री गणेश लोखंडे, माजी सरपंच, श्री अरविंद बिडवई, ग्रामपंचायत सदस्य, श्री मोहन लोखंडे, व्यवस्थापक समिती सदस्य, सो सुप्रिया बिडवई, शाळा व्यवस्थापक समिती सदस्य, सो अर्चना तामणे, ग्रामपंचायत सदस्य, सो गुलाबताई लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य, श्री सुभाष बिडवई, माजी सैनिक, श्री जालिंदर माळी, माजी सैनिक, सो छाया ढेकणे, आशा सेविका, श्री सदाशिव तामणे, विश्वस्त, लेण्याद्री देवस्थान.
सुद्धा सुद्धा आहे. त्याचा चांगला वापर कसा करायचा ते आपल्यावर असतं. ठीक आहे. आपल्या शाळेत जातो आपण, तिथे आपल्याला माहिती गोष्ट भेटते. ठीक आहे. जर आपल्याला जास्त शिकायचं असेल तर आपण ते मोबाईल फोन सुद्धा शिकू शकतो. इंटरनेट हे जग आज भरपूर प्रसिद्ध आहे, तिथे आपण भरपूर गोष्टी शिकू शकतो. तर त्या बाबतीत आपल्याला जास्त शिकायला भेटते ते आपण वापरायचं. नुसतं मोबाईल फोनवरती गेम खेळून आपण पुढे काही जास्त करू शकत नाही. तर जेवढं आपलं शिकता येईल.
पुरस्कार निर्भर राहावं लागायचं. आता जे काही डिजिटल होत आहे त्यामुळे तुम्हाला मोबाईलचा वापर करावा लागतोय. मित्रांनो, भविष्य घडवण्यासाठी तुम्हाला खूप उपयुक्त असं साधन मिळालेलं आहे, परंतु मोबाईल कसा वापरायचा, किती वापरायचा हे आपल्या प्रणयदादाने आपल्याला सांगितलेलंच आहे. त्याचा दुरुपयोग होऊ नये आणि तुम्हाला कुठल्याही अडचणी येऊ नये. तुम्हाला अडचणी आल्या म्हणजे तुमच्या पालकांनाही अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही मोबाईलचा फक्त अभ्यासासाठी किंवा कुठलंही काम असेल ते शिक्षणा संबंधी त्यासाठी वापरून तुम्ही त्याचा योग्य वापर करावा. आणि इथे मला बोलवल्याबद्दल आणि सन्मानित केल्याबद्दल मी सर्व शिक्षक वर्ग आणि पालक वर्ग यांचे आभार मानतो. आणि अशीच भविष्यामध्ये आमच्याकडून आपल्याला जी काही मदत.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान!